नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण फिश करी कशी बनवायची ते बघणार आहोत, एकदम गावरान पद्धतीने. तर इथं मी मरळ मच्छी घेतलेले, साधारण अर्धा पाऊण किलो आहे. त्याच्यावरती आता आपण मीठ आणि हळद घालून घेऊया. हळद मिठाला चांगलं चोळून घेऊया. मच्छीला आपण हळद मीठ चोळून घेतलेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटासाठी आपण याला असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला बनवू. तवा गरम करायला ठेवला आहे. खोबरं आपण याच्यावरती घालून घेऊया. खोबरं भाजून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण सफेद तीळही घालून घेऊया. 1 चमचा मी सफेद तीळ घेतलेला आहे, ते पण आपण भाजून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण थोडासा ओवासुद्धा घालून घेणार आहोत. बघू शकता, तांबूस रंग येईस्तोवर आपण हा खोबरं, तीळ आणि ओवा भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे. त्याच्यात एक टोमॅटो, एक मोठी कोथिंबीर, थोडंसं आलं आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या. हे सर्व आता आपण मिक्सरला बारीक दळून घेऊया. बघा, आपला मसाला इथं आपण छान असं दळून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. कढई गरम झाली, आपण तेल घालून घेऊ. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी किंवा जास्त. तेल गरम झालं, आपण मसाला घालून घेऊ. मसाला चांगला आपण तेलामध्ये परतवून घेऊ. मसाला छान असा आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. इथं मी घेतलेले धना पावडर, कांदा लसूण मसाला, थोडंसं मीठ आणि गरम मसाला. हे पण आपण चांगलं परतून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेली मच्छी घालून घेऊया. मच्छी चांगले परतून घेऊ मसाल्यामध्ये. मग आपली मच्छी छान अशी परतून झालेले मसाल्यामध्ये. तुम्हाला आता जेवढं रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं.
इथे मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. याला आपण 5 ते 7 मिनटं मिडियम गॅसवरती चांगलं शिजवून घेऊ. याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊ. 5 ते 7 मिनटात आपलं कालवण इथं तयार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.